बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. गावच्या लोकसांस्कृतिक जीवनाचं वैशिष्ट्य दाखवत भुदरगड तालुक्यातल्या 7 गावात बुधवारी प्रबोधनपर फलक लावून मतदारांचं स्वागत झालं. भुदरगड तालुक्याच्या सर्व गावांच्या मतदान केंद्रावर उमेदवारांकडून बाहेरगावच्या मतदारांना आणण्यासाठी विशेष सोय केल्यामुळं प्रत्येक गावच्या मतदानाची टक्केवारी वाढल्याचं दिसून आलं. भुदरगड तालुक्यातील शेणगावात मतदान केंद्रावर आपली संस्कृती विशद करणारे प्रबोधनपर फलक लावण्यात आले होते. त्याचप्रमाणे परिसरातील विविध गावांमध्ये त्या त्या गावच्या वैशिष्ट्यांचं फलक लावण्यात आलं होतं. त्यामध्ये गंगापूर इथं कुस्ती आखाड्याचे फलक लागले. मुदाळगावच्या मतदान केंद्रावर शिष्यवृत्ती पॅटर्न दाखवला गेला. तिरवडेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दाखवण्यात आली. गारगोटीच्या शाहूकुमार भवन मतदान केंद्रावर सेल्फी पॉईंट आणि मतदान जागृती करण्यात आली. पाडगावला मधाच्या गावाची जागृती दाखवण्यात आली. एकूणच भुदरगड तालुक्यातील 7 मतदान केंद्रावर मतदान जनजागृती करण्यासाठी आकर्षक रांगोळी, सेल्फी पॉईंट उभे केले होते. बॅनर आणि भित्तीपत्रिका, चित्रप्रदर्शन याद्वारे जनजागृती करण्यात आली. थीमॅटिक केंद्रासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपविभागीय अधिकारी हरीश सुळ, तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, गटविकास अधिकारी शेखर जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.